नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
काय व्हॅल्यू ॲडिशन झाली, काय व्हॅल्यू ॲडिशन मी करू शकले का, मी काही करू शकलो का? ती जर व्हॅल्यू ॲडिशन आपण करून घेतली तर या कार्यक्रम हा कार्यक्रम बघण्याचा फायदा आहे. मला विश्वास आहे की तुम्ही सगळे ती व्हॅल्यू ॲडिशन कराल. ज्या लिडरशिपच्या क्वालिटीज त्यांनी सांगितल्या, ज्या एकमेकांसोबत घेऊन काम करण्याच्या क्वालिटीज त्यांनी सांगितल्या, या सगळ्या गोष्टींवर, आणि एका दिवसात सगळ्या गोष्टी होत नाहीत आपल्यालाही माहिती आहे, पण हळूहळू प्रॅक्टिस केली तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतील. शेवटी जी माणसं असामान्य दिसतात ती जीवनात सामान्यच असतात, पण सामान्य माणूस जेव्हा काम करत करत असामान्य काम करतो त्यावेळेस तो असामान्य होतो. आणि म्हणून आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये ती असामान्य होण्याची कॅपॅसिटी आहे, ती क्वालिटी आहे, फक्त ती आपल्याला समजली पाहिजे आणि त्याच्याकडे आपल्याला जाता आलं पाहिजे. या दृष्टीने आजचा कार्यक्रम फार महत्वाचा होता. मी सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे जे स्वप्न बघितलेलं आहे ते पूर्ण करण्याची क्षमता, ताकद ही तुम्हाला मिळो ही देखील मी प्रार्थना करतो. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेकरता मनापासून शुभेच्छा देतो. पण आता यावेळची परीक्षा ही टेन्शन शिवाय, विदाऊट प्रेशर, विदाऊट टेन्शन ही आपण निश्चितपणे त्या ठिकाणी परीक्षा देऊया. एवढेच सर्वांना शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.